नमस्कार रसिक श्रोते हो, नमस्कार. आणि आजच्या साहित्य सौरभ या कार्यक्रमात आपलं स्वागत आणि मधुरा पुजारीचा नमस्कार. श्रोते हो, पंधरा दिवसापूर्वीच्या साहित्य सौरभ या कार्यक्रमात आपण दिवाळी अंकांची परंपरा आणि इतिहास याविषयी जाणून घेतलं. शंभर वर्षाहून अधिक काळ चालू असणारी ही परंपरा आजही आपल्या मराठी भाषेत जोपासली जाते. दिवाळी म्हटलं की दिवाळी अंक येतात आणि रसिकांना ते वाचावेसे वाटतात, ते वाचतात. या वर्षीच्या दिवाळी अंकात काय आहे जाणून घेणार आहोत आजच्या आपल्या कार्यक्रमात. ऐकूया दिवाळी अंकात डोकावताना अस्मिता केळकर यांचं भाषण.
दिवाळी म्हणजे पणत्या, रांगोळी, फराळाचे पदार्थ, किल्ला, घरी येणारी मित्रमंडळी, पाहुणे, सुट्टी, गप्पा टप्पा आणि एकूणच धमाल. दिवाळीच्या या आनंदोत्सवात भर घालणारा एक अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे दिवाळीत प्रकाशित होणारे दिवाळी अंक. मराठी भाषेचा दिवाळीतील एक सुंदर अलंकार असं आपण दिवाळी अंकांचं वर्णन करू शकतो. महाराष्ट्रात शहरी आणि ग्रामीण भागात मिळून साधारणपणे नऊशे दिवाळी अंक दरवर्षी प्रकाशित होतात. काही दिवाळी अंक कुठंही उपलब्ध असतात आणि ते वाचकांच्या आवडीचे असतात, तर काही दिवाळी अंक फक्त त्या त्या भागातील वाचकांना माहिती असतात. काही दिवाळी अंकांना अनेक वर्षांची परंपरा असते, तर काही दिवाळी अंक नवीनच प्रकाशित होऊ लागलेले असतात. आज आपण अशा काही दिवाळी अंकांचा धावता परिचय करून घेणार आहोत. म्हणजे यावर्षीच्या कोणत्या दिवाळी अंकात काय आहे याची झलक आपल्याला कळेल आणि त्यानुसार आपण कोणकोणते दिवाळी अंक आवर्जून वाचायचे ते ठरवू शकू. दिवाळी अंक साधारण दिवाळीच्या आधी काही दिवसांपासून प्रकाशित व्हायला सुरुवात होते. आता यावर्षीचे बहुतेक सगळे दिवाळी अंक बाजारात उपलब्ध झालेले आहेत. मी सांगली जिल्हा नगर वाचनालयात काही दिवाळी अंक वाचले तर त्या ठिकाणीच भरपूर दिवाळी अंक चाळले. त्यापैकी माझा दरवर्षीचा अत्यंत आवडीचा आणि दर्जेदार दिवाळी अंक म्हणजे मौजचा दिवाळी अंक. श्रीमती मोनिका गजेंद्रगडकर या मौजच्या दिवाळी अंकाच्या संपादक आहेत. संपादकीयात त्यांनी म्हटल्याप्रमाणे संस्कृती, इतिहास, निसर्ग, विज्ञान, सामाजिक, आर्थिक, पर्यावरण, अभिजात कला, व्यक्तिचित्र अशा लेखनाच्या व्यापक परिमितींना स्पर्श करणारा मौजचा यंदाचा अंक आहे. बाळ फोंडके, मंगला गोडबोले, देवेंद्र गावंडे, अजित कानिटकर, रूपा रेगे नित्सुरे अशा लेखकांचे विविध विषयांवरील वैचारिक लेख, तसंच राणी दुर्वे, प्रल्हाद जाधव, वंदना अत्रे यांचे ललित लेख या अंकात आहेत. मोनिका गजेंद्रगडकर यांची दीर्घकथा, शर्मिला फडके, अनंत सामंत अशा लेखकांच्या कथा या अंकात आहेत.
जयंत नारळीकर, काकासाहेब कालेलकर अशा काही व्यक्तींची व्यक्तिचित्र, काही परिसंवाद आणि भरपूर कविता वाचनाचा आनंद मौजच्या दिवाळी अंकातून आपल्याला मिळतो. मौजच्या यावर्षीच्या दिवाळी अंकाच्या मुखपृष्ठावरचं चित्र बघूनच खरं तर आपण या अंकाच्या प्रेमात पडतो. इतकं सुरेख चित्र मुखपृष्ठावर आहे. अंकाच्या सुरुवातीलाच ज्येष्ठ चित्रकार सुहास बहुळकर यांनी या चित्राची सुरेख शब्दात ओळख करून दिलेली आहे. Sir J J school of आर्टच्या ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाच्या संग्रहातील हे चित्र सतार वाजवणारी स्त्री असं आहे. हे चित्र काढणाऱ्या विद्यार्थ्याचं नाव के एस नेरूरकर असून हे चित्र अंदाजे एकोणीसशेच्या सुमारास काढलेलं असावं. दीपावली या दीनानाथ दलालांनी सुरू केलेल्या दिवाळी अंकात मानवी आयुष्यात शिरकाव झालेल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या तंत्रज्ञानाची दखल या अंकातील कथा, कविता, लेख यातून घेतलेली दिसते. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला या पार्श्वभूमीवर भाषेचे वर्तमान एक पुनर्विचार ही लेखमाला या अंकात आहे. यात दीपक घारे, गणेश देवी, दिनकर गांगल, डॉक्टर निलिमा गुंडी, अरुण नेरकर यांचे लेख आहेत. महेश सोवनी यांची दीर्घकथा, भारत सासणे, मिलिंद बोकील, लक्ष्मीकांत देशमुख, गणेश मतकरी अशा अनेक जुन्या नव्या लेखकांच्या सकस कथा, सुहास बहुळकर, डॉक्टर बाळ फोंडके, सुबोध जावडेकर, नंदिनी आत्मसिद्ध यांचे विविध विषयांवरील उत्तम ललित लेख असा भरगच्च मजकूर या अंकात आपल्याला वाचायला मिळतो. रवी मुकुल, सतीश भावसार, गिरीश सहस्रबुद्धे, पुंडलिक वझे, अनवर हुसेन यांच्या चित्रांनी हा अंक सजला आहे. जुन्या नव्या कवींच्या कवितांची मेजवानी हेही या अंकाचं वैशिष्ट्य आहे. एकूणच दीपावलीचा दिवाळी अंक त्याच्या अनेक वर्षांच्या परंपरेला साजेसा असाच अंक आहे. संगीताला समर्पित असा एक सुरेख दिवाळी अंक म्हणजे स्वरप्रतिभा हा दिवाळी अंक. ज्येष्ठ गायिका माणिक वर्मा, ज्येष्ठ संगीतकार श्रीनिवास खळे, संगीतकार सलील चौधरी, संगीतकार ओ पी नय्यर, मदन मोहन तसंच नाट्यसंगीत गायिका आणि अभिनेत्री जयमाला शिलेदार यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे. त्यांच्यावरील लेख हे या अंकाचं वैशिष्ट्य आहे. सुधीर गाडगीळ यांनी लिहिलेल्या ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांच्याबरोबरच्या आठवणी, ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल यांची डॉक्टर गौरी दामले यांनी घेतलेली मुलाखत, त्याचप्रमाणे मुकुंद संगोराम, अनुराधा मराठे, सुहास किर्लोस्कर, स्वप्नील पोरे, दीप्ती भोगले, रामदास फुटाणे, श्रुती भागवत अशा अनेक मान्यवरांचे संगीतविषयक लेख या अंकात आहेत. श्रीयुत प्रवीण वाळिंबे हे या अंकाचे संपादक आहेत. एकूणच स्वरप्रतिभा हा दिवाळी अंक संग्रही ठेवावा इतका उत्तम आहे हे नक्की. सकाळच्या कोल्हापूर युनिटचा संतुलित मन हा दिवाळी विशेषांक त्याच्या मुखपृष्ठापासून लक्षवेधी ठरतो.
आयुष्यातील सर्वात मोठा विजय हा स्वतःच्या मनावर मिळवलेला विजय असं आपल्याकडं पूर्वीपासून म्हणतात. अस्थिर मन संतुलित व्हावं यासाठी सकाळ कोल्हापूर युनिटने हा विशेष दिवाळी अंक काढला आहे असं या अंकाच्या संपादकीयामध्ये नमूद केलेलं आहे. दिवाळीच्या पर्वातील बाहेरच्या प्रकाशा इतकंच महत्त्व अंतर्मनातील प्रकाशाला आहे याची जाणीव करून देणारे उत्तम लेख या अंकात आहेत. Doctor Nandu Mulmule, doctor Sanjyot Deshpande, doctor Sujala Watve, doctor Shruti Panse, doctor Charudatta Kulkarni, doctor Shobha Diwan अशा अनेक मान्यवरांनी मनाच्या संतुलनाचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न या अंकातून केलेला आहे. भावनिक साक्षरता, व्यसनमुक्ती, स्त्रियांचे मनस्वास्थ्य व्यवस्थापन, कौटुंबिक मानसिक स्वास्थ्य, कृत्रिम बुद्धिमत्ता अशा अनेक विषयांची उत्तम माहिती वाचण्यासाठी हा अंक न विसरता वाचलाच पाहिजे असा आहे. मनस्वास्थ्य टिकवण्यासाठीचा आणखीन एक महत्त्वाचा घटक म्हणजे आपल्या आजूबाजूचा निसर्ग. आपलं निसर्गाशी असलेलं घट्ट आणि जवळचं नातं सांगणारा दिवाळी अंक आहे आनंद तरंगचा नातं निसर्गाशी हा दिवाळी अंक. यामध्ये doctor Madhav Gadgil, Kiran Purandare, doctor Vinay Bapat, doctor Vaishali Mohite, Shrikant Ingalhallikar अशा अनेक मान्यवरांचे निसर्गविषयक लेख निसर्ग ऋषी, निसर्गरथ, निसर्ग किमया अशा वेगवेगळ्या रूपांमध्ये आहेत. पर्यावरणाचं भान वाढवण्यासाठी असे अंक निघणं ही नक्कीच काळाची गरज आहे. या अंकाचे संपादक आहेत श्रीयुत पराग पोतदार. यावर्षी दुर्गांच्या देशातून हा ट्रेकिंग या विषयावरचा पहिला दिवाळी अंक निघाला आहे. याचे संपादक श्रीयुत संदीप तापकीर हे आहेत. यात ट्रेकिंगचे अनुभव असलेले अनेक लेख आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्यांच्या आधारे स्वराज्य उभं केलं. त्यांच्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका बजावलेल्या किल्ल्यांपैकी बारा किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा यादीत करण्यात आला. त्यामुळं या विषयावरील लेखापासून या अंकाची सुरुवात केली आहे. हा अंक जरूर वाचावा असा आहे. पद्मगंधा प्रकाशन संस्था ही मराठी साहित्यातली एक महत्त्वाची संस्था मानली जाते. त्यांच्याकडून दिवाळीच्या दरम्यान उत्तम अनुवाद हा दिवाळी अंक प्रकाशित होतो. अलीकडच्या काळात अनुवादाचा मोठा वाचक वर्ग आहे. मराठी साहित्याला जागतिक साहित्याबरोबर जोडण्यात अनुवादाचं फार मोठं स्थान भविष्यात असणार आहे. त्या दृष्टीनं या दिवाळी अंकाचं आपण स्वागत करायला पाहिजे. या अंकात Ernest Hemingway, Ruskin Bond, Balraj Maunra, Kundanika Kapadia, Annapurna Devi, Bhishma Sahni, Michio Kaku, Amrita Pritam, Anton Chekhov अशा विविध भाषेतील लेखकांच्या कथांचे अनुवाद, त्याचप्रमाणे चिरंजीव टॉलस्टॉय हा विशेष विभाग, अनुवादित कविता असा खूप वाचनीय मजकूर आहे.
अनुवाद दिवाळी अंक आवर्जून वाचावा असाच आहे. नृत्याला समर्पित नृत्यावकाश या अंकाचं दिवाळी अंक प्रकाशित करण्याचं हे दुसरं वर्ष. ललित कलांवर प्रेम करणाऱ्यांसाठी ही आनंद वार्ता आहे. नृत्य आणि संगीत क्षेत्रातील कलासक्त घराणी, प्रयोगशील कलावंत, वेगळ्या वाटेनं जाणारे कलाकार यावर कौशल इनामदार, सुप्रिया गोडबोले, मानसी जोग, शांभवी दांडेकर, स्मिता महाजन, डॉक्टर मृदुला बेळे, डॉक्टर मृदुला दाढे जोशी अशा अनेक जाणकारांनी लेखन केलं आहे. सतीश पाकणीकरांचं आकर्षक मुखपृष्ठ छायाचित्र हेही या अंकाचं लक्षवेधी वैशिष्ट्य आहे. चतुरंग अन्वयचा यावर्षीचा तेविसावा दिवाळी अंक. दिवाळी अंकाच्या जगात चतुरंग अन्वयची स्वतंत्र ओळख आहे. यावर्षीच्या अंकात पंकज कुरुलकर, असीम चाफळकर, संजय जोशी, मुकुंद टाकसाळे, महेश कराडकर, महेश सोवनी, जगदीश काबरे यांच्या वैशिष्ट्यपूर्ण कथा आहेत. अशोक नायगावकरांचा नायगावकरी उपहास फराळ आहे. नारायण कुलकर्णी कवठेकर, विठ्ठल वाघ, सिसिलिया कार्वालो, प्रशांत असनारे, आसावरी काकडे यासारख्या कवींच्या कविता या अंकात आहेत. यावर्षी झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांची मुलाखत हे चतुरंगच्या अंकाचं वैशिष्ट्य आहे. किशोर या लहान मुलांच्या मासिकानं आपला दर्जा गेली अनेक वर्ष जपला आहे. याही वर्षी किशोरचा दिवाळी अंक लहान मोठ्या सगळ्यांनी वाचावा असाच आहे. रेश्मा बर्वे यांचं अतिशय आकर्षक मुखपृष्ठ आणि सुरेख गोष्टी, कविता असा कुतूहल जागृत करणारा हा अंक आहे. रंजकतेबरोबरच उत्तम संस्कार, देशप्रेम, शेती, पर्यावरण, विज्ञान अशा अनेक गोष्टींची ओळख या अंकातून करून देण्यात आली आहे. यावर्षीचा आणखीन एक वेगळा दिवाळी विशेषांक म्हणजे सत्यवेधचा चहा विशेषांक. श्रीयुत राहुल कुलकर्णी हे या अंकाचे संपादक आहेत. यात सदानंद कदम, राधिका भांडारकर, दुर्गेश परुळकर, हिमांशू स्मार्त, श्रीनिवास जरंडीकर, डॉक्टर भाग्येश कुलकर्णी, राजीव तांबे, जोसेफ तुस्कानो अशा अनेकांनी चहा या विषयावरील विविध बाजू मांडणारे अभ्यासपूर्ण आणि खुसखुशीत लेखन केलं आहे. याशिवाय कथा, वार्षिक राशी भविष्य यांचाही समावेश या अंकात आहे. सांगली येथील कृष्णाकाठ हा दिवाळी अंक गेली पंचेचाळीस वर्ष सातत्यानं निघत आहे. आजोबांनी सुरू केलेला दिवाळी अंक त्यांचा नातू श्रीयुत काटकर हे चालवत असून यावर्षी त्यांनी ऑडिओ स्वरूपात हा अंक काढला आहे, हे त्याचं वैशिष्ट्य. चौफेरचा दिवाळी अंकही लक्षवेधक आहे. श्रीयुत अमोल मदवाण्णा हे याचे संपादक आहेत. या अंकात अनेक वेगळ्या विषयांवरील लेख आपल्याला वाचायला मिळतात.
यातील झेप परदेशी मन मराठी या विभागात परदेशी राहणाऱ्या मराठी माणसांनी मराठी संस्कृती जपण्यासाठी केलेल्या कामाबद्दल लिहिलं आहे. बाप माणूस ही बाप आणि मुलाच्या नात्याचा गोफ उलगडणारी मालिका या अंकात आपल्याला वाचायला मिळते. यामध्ये आशुतोष गोवारीकर, उत्पल पर्रीकर, मल्लिका अमर शेख यांनी आपल्या वडिलांबद्दलचे नात्याचे बंध उलगडले आहेत. लोकप्रभा या दिवाळी अंकाचे कार्यकारी संपादक गिरीश कुबेर हे आहेत. या अंकात गिरीश कुबेर यांचं आतला आवाज हे संपादकीय इतकं वजनदार आहे की अंकामध्ये काय असेल याची उत्सुकता त्यामुळे वाढते. सिद्धार्थ खांडेकर, आशुतोष उकिडवे, राधिका टिपरे अशा मान्यवरांचे विविध विषयांवरील लेख या अंकात आपल्याला वाचायला मिळतात. महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता, तरुण भारत यांचे अंक नेहमीप्रमाणे वैचारिक लेख, कविता, कथा, परिसंवाद, मुलाखती या वाचनीय मजकुरानं समृद्ध झालेले आहेत. महाराष्ट्र टाइम्सच्या अंकात G A Kulkarni, Sunitabai Deshpande, Thomas Hardy आणि खलील जिब्रान यांच्या व्यक्तिमत्वावर अप्पा परचुरे, अरुणा ढेरे, विश्वास पाटील आणि राजीव काळे यांचं अत्यंत वेगळ्या धाटणीचं लेखन आहे. भयकथा लेखक नारायण धारप यांच्या जन्मशताब्दीची दखल महाराष्ट्र टाइम्सने घेतलेली दिसते, हेही महत्त्वाचं म्हणावं लागेल. तरुण भारत दिवाळी अंकाबरोबरच तरुण भारतने काढलेला सांगली आहे चांगली हा दिवाळी विशेषांक अतिशय माहितीपूर्ण आहे. अमेरिकेत बी एम एम म्हणजे बृहन महाराष्ट्र मंडळानं काढलेला ई दिवाळी अंकही जरूर वाचावा असा आहे. याबरोबरच मिळून साऱ्या जणी, उद्गार, अक्षर, संस्कृती, अनुराधा, शब्दशिवार, गृहलक्ष्मी असे अनेक दिवाळी अंक भरपूर मनोरंजन आणि माहितीनं परिपूर्ण आहेत. एकूणच दिवाळी अंकांबद्दल किती सांगावं तेवढं कमीच आहे. तरीही यावर्षीच्या काही दिवाळी अंकांमध्ये डोकावण्याचा हा एक प्रयत्न. दिवाळी संपून काही महिने झाले तरीसुद्धा दिवाळी अंकांचं वाचन संपत नाही. हा अक्षर आनंद आपल्याला दिवाळीची पुन्हा पुन्हा आठवण करून देत राहतो. चला तर मग, दिवाळी अंक वाचकांची वाट बघत आहेत. वाचायला लागा आणि समृद्ध व्हा.
दिवाळी अंकात डोकावताना अस्मिता केळकर यांचं भाषण आपण ऐकलं.